भेद काशी नाड एक वेलांटीच आड, एक एकाचे हृदयी गोडी साखरेच्या ठाई. उजवे वाम भाग, उजवे वाम भाग, तुका म्हणे एकाचे अंग, एक एकाची हृदयी गोडी साखरेच्या ठाई. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा, नमो पुंडलिका, नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडु
पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम नमन, दुसरे चरण संताची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो बाबाजी सद्गुरुदास तुका. काय माझी वाणी मानेल संतासी, काय माझी वाणी मानेल संतासी, रंजवू चित्तासी अपुलिया. नमो तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती, मस्तक माझा पायावरी या वारकरी संतांच्या. राजमाता जिजाऊस करता वंदन करी, स्वराज्याचे स्वप्न परिपूर्ण तयासी करीतसे नमन. प्रथम श्री चरण वंदितो.
राहिरे मंदिरी वसे माझा राया, चरणासी अर्पितो अजन्म ही काया, जगदीश्वरासी असी ओढली ज्याची ख्याती, प्रथम वंदितो तया शिवछत्रपती. हरिहरा भेद नाही नका करू वाद, हरिहरा भेद नाही नका करू वाद, एक एकाचे हृदयी गोडी साखरेच्या ठाई. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग रुक्मिणी प्राण संजीवन भगवान परमात्मा कैवल्य तेजोनिधी देवमान्य जगमान्य संत श्रेष्ठ श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा अभिप्राय या अभंगाच्या द्वारा श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबरासारखे अलौकिक संत आपल्या अंतःकरणपूर्वक यथार्थ आपल्या छातीला हात लावून सांगतात, बाबा हर आणि हरी अर्थात विष्णू आणि महादेव याच्यात कुठल्याच प्रकारचा बदल नाही. हे एका नाण्याच्या दोन बाजू आहे हे सिद्ध करत असताना या अभंगात त्याची प्रक्रिया सांगितली. प्रक्रिया सांगत असताना म्हणतात हरिहरा भेद नाही नका करू वाद, कारण दोघं एकच आहे, एक एकाचे हृदयी आणि गोडी साखरेच्या ठाई. जसं आपण साखरेपासून गोडी वजा करू शकत नाही त्या युक्तीप्रमाणे. आणि दुसरं उदाहरण देत असताना सांगतात, जसं अक्षर दोनच आहे, हर आणि हरी, एक वेलांटीमध्ये बदल आहे, हर आणि हरी, बाकी काही नाही. आणि एका शरीराचे दोन भाग, उजवे वाम भाग, आणि तुका म्हणे एकची अंग. असा अभंग तुमच्या समोर मी तुकोबाराचा गाऊन दाखवला, म्हणून दाखवला. कीर्तनाला प्रारंभ करत असताना अल्पासा परिहर देणं गरजेचं आहे, महत्वाचं आहे, अगत्याचं आहे. अनंत कोट ब्रह्मांड नायक भगवान परमात्मा, ज्याला आदि म्हणतात, आदि म्हणजे शंकर. कृष्ण भगवान परमात्म्याच्या माता पित्याचं नाव सांगत आहे. वाक्य लक्षपूर्वक ऐका मायबाप. पंढरीश पांडुरंग भगवान परमात्मा यांच्याही माता पित्याचं नाव सांगता येईल. नवे नवे मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्र प्रभू यांच्याही माता पित्याचं नाव सांगता येईल. परंतु आदिशंकर भगवान परमात्मा महादेव हे कोणी मला नाव सांगल, मी आयुष्यात पुन्हा कीर्तन करणार नाही, पुन्हा आयुष्यात कीर्तन नाही करणार. ज्या दिवशी मला कळलं हे त्याचे माता पिता त्या दिवशी, कारण आदी आहे. आणि म्हणून त्यांना म्हणतात आदिनाथ उमा बीज
आदिनाथ
हो, त्याला आदिनाथ म्हणलंय. म्हणून आदिनाथ या शब्दाचा अर्थ असा आहे की ज्याला आदि नाही अंत नाही असा अनंत, अर्थात आदिनाथ भगवान परमात्मा, आणि त्याचा तरी अनंत स्वरूप आहे. सर्वात जास्त पृथ्वीच्या पाठीवर कुणाची मंदिर असतील तर ते माझ्या भगवान शंकराचे. त्याचपैकी त्याचपैकी एक आपल्या परिसरामध्ये त्याला धुनकेश्वर असं म्हणतात. ज्यावेळेस आदरणीय आपले पत्रकार जगदीश भाऊनी मला थोडस एक त्याचा इतिहास सांगित पाठवला, परंतु त्यांनी पाठवला त्याच्या पुढं थोडस जाण्याचा प्रयत्न केला तर याचा इतिहास साडेतीन हजार पूर्वी वर्षाचा सापडला. किती? तीन हजार, माझ्यापाशी फोटो आहे, तीन हजार पस्तीस असा त्याचा कालखंड आहे त्या समयाचा. आणि जसं भगवान शंकराचे एकशे आठ नाव आहेत, विश्वेश्वर, तपवेश्वर, घृष्णेश्वर, नवे नवे ध्यानेश्वर, आणि तसाच त्याच्यातला एक धुनकेश्वर आहे. काय सांगू तुझी धुनकेश्वरा ख्याती, तुझी ख्याती सांगत असताना, आणि म्हणून कोरीव मंदिर की ही पुरातन, म्हणजेच आपण त्याला पूर्वी हेंबाडपंथी असं मंदिर म्हणतो. हेंबाडपंथी का हो? अहो, दैत्याचे गुरु कोण? शुक्राचार्य. दैत्याचे गुरु शुक्राचार्य. सर्व जगाच्या पाठीवर महादेवाचे शिवालय बांधले असतील तर ते दैत्याने बांधले, ते ध्यानात ठेवा, त्याला हेमाडपंथी मंदिर असं म्हणतात. हेमाडपंथी मंदिर म्हणजे जुनी. आणि त्याच्यानंतर त्यांना अर्थात मला सांगायचं एक तीर्थ एवढाच आहे की धुनेश्वर भगवान परमात्मा धुनेश्वर याच्यामध्ये प्रक्रिया करत असताना जो विश्वर दुसऱ्याच्या कार्याला यथार्थ बल देतो त्याला धुनेश्वर असं म्हणतात. एखाद्याने केलेली संकल्पना आहे, पण ती संकल्पना सत्य असावी. सत्य संकल्पाचा दाता नारायण, संकल्प व्यवस्थित असावा आणि त्याच्यासमोर जर संकल्प केला रे दादा की तो संकल्प पुरा होतो. कारण सर्वात भोळा भाबडा अर्थात लवकर प्रसन्न होणारा दैवत कोण असेल तर तो असणारा माझा महादेव आहे. मी सर्वांच्या असणारी पुनश्च एकदा या ठिकाणी बरेचशा दहा पाच वर्षा वीस वर्षापासून ही परंपरा आता दहा वर्षापासून मोठ्या रंगारूपाला आली. ज्यावेळेस मी सहज विचारलं केव्हापासून चालू आहे, तर म्हणजे दहा वर्षापासून चालू आहे. परंतु ज्या दिवशी माझी तारीख फिक्स झाली त्याच्यानंतर पेपरला पहिल्याबरोबर हा एकच बहादर असा आहे की ज्याने वीस पेपरला दिले, वीस पेपरला आहे. मी स्टेटस टाकलंय, मी लबाड बोलत नाही, मला लबाड बोलता येत नाही. कारण मी ज्यावेळेस स्टेटसला टाकलंय त्यावेळेस मला प्रत्येकाचे फोन, महाराज असे कोणते पत्रकार आहेत की त्या पत्रकाराने सर्व पेपरला फोटोसह धुनकेश्वराची कथा सांगितलेली. आणि श्रावण मासानिमित्त असणारा हा अन्नप्रसाद आणि ज्यांनी हे इवलेश रूप लावलंय त्यांचा मला फोन पहिल्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी तारीख फिक्स झाली ते आमच्या आदरणीय मी सांगेन तुम्हाला सद्गुरू श्री भगवान बाबा वामन भाऊ उत्तरेश्वर पिंपरीकर माऊली, त्याचबरोबर सद्गुरू श्री भीमसिंह महाराज, त्याचबरोबर आपल्या परिसरातील साधू संतांच्या पदस्पर्शाने पुणे झालेला हा परिसर आहे आणि ज्यांची नितांत भीमसिंह बाबावर श्रद्धा ते असणारे आदरणीय श्रीरामजी महाराज शेळके यांच्या माध्यमातून ही झालेली सुरुवात. एवढं मोठं रोपटं होईल, एवढं मोठं त्याचा वड होईल याची कल्पना नव्हती. अरे डबे घेऊन आल्याच्या नंतर इथं येऊन सोमवार सोडावा आणि इथं आल्याच्या नंतर धुनकेश्वराने तुमच्यावर एवढी कृपा करावी की बाबांनो आता थांबू नका. अरे कढी भाताचं बेसन भातावर आलं, अरे बेसन भाताचं वरण चपातीवर आलं, अरे वरण चपातीवरच पाची पकवानावर आलं. ही तुमची शक्ती नाही तरी त्याची ताकद आहे. आणि त्याची ताकद निर्माण झाली आणि त्याच्या जर मनात आलं तर तो तुमचं एका दहा मिनिटामध्ये होतं का नव्हतं करू शकतो. पण त्याच्यावर जर श्रद्धा ठेवली ना तर विश्वास तरी करी स्वामी वरी सत्ता, विश्वास असणं महत्वाचा आहे. आणि म्हणून आजच्या कीर्तनाच्या निमित्ताने श्रावण मासाच्या असणाऱ्या शेवटच्या सोमवाराच्या निमित्ताने अथंग केलेला परिसर, अथंग केलेला परिश्रम, सर्व स्तरे पंचक्रोशीतील सर्व साधक संत सज्जन मायबाप ज्यांच्या माध्यमातून आज कीर्तनाचा स्तर संयोजन आहे, नवे नवे आज अन्नप्रसादाचं ज्यांच्या माध्यमातून आज असणारं ही पाच पक्वान्न मिष्टान्नाचं जेवण तुमच्या समोर आहे. मी मगाशी सांगितलं, गुरुजी तुम्ही सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ गायक वादक आहात. नेम असा आहे, ग्रामीण भागातले शं हजार माणसं जेवायला घातले तर एक ब्राह्मण जेवल्याचं पुण्य मिळतं. असे हजार ब्राह्मण जेवायला घातले तर तीर्थक्षेत्रीतला एक ब्राह्मण जेवल्याचं पुण्य मिळतं. असे तीर्थक्षेत्रीचे हजार ब्राह्मण जेवायला घातले तर एक वेद पाठक जेवल्याचं पुण्य मिळतं. असे हजार वेद पाठक जेवायला घातले तर एक पंडित जेवल्याचं मिळतं पुण्य मिळतं. असे हजार वेद पंडित जेवले तर एक आचार्य जेवल्याचं पुण्य मिळतं. असे हजार आचार्य जेवले तर एक परमहंस जेवल्याचं पुण्य मिळतं. आणि असे हजार परमहंस जेवले तर एक नामधारक जेवल्याचं पुण्य मिळतं. आणि हे नामधारक जेव घालतात आमच्या पंक्तीवाला शतशः कोटी कोटी धन्यवाद. कधी असो नामधारक एक श्लोक असा आहे, शतेषु जायते शूरा सहस्रेषु च पंडिता वक्ता दश सहस्रेषु दाता भवती वानवः. दाता त्याला म्हणतात की जो उदार अंतःकरणाने त्याची खर्च करण्याची वृत्ती आहे त्यांना दाता म्हणतात. जाता जाता बोलून जातो, आज ज्यांच्या माध्यमातून अन्नदानाची पंगत आहे, मानणं महत्वाचं आहे आणि ती सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, त्याच्यामध्ये प्रामुख्याने आदरणीय विक्रम रघुनाथ करांडे, मोहन यादा नांदे, पारा पारम पारराम मारुती यादव, ज्ञानदेव हरिभाऊ गावडे, त्र्यंबक म्हातारवा यादव, अर्जुन सदाशिव डोंगरे, विठ्ठल जनार्दन डोंगरे, भगवान रामराव डोंगरे, राहुल तात्या तात्याराम लेखुगुडे, त्याचबरोबर हनुमान शिवाजी करांडे, अशोक सुखदेव यादव, वैजनाथ महा मोहर मनोहर डोंगरे, नितीन सुदाम तोंडे, रत्नेश्वर सूर्यकांत या सावंत, उत्रेश्वर श्रीनाथ भोसले, दिनकर बाजीराव रोटे, विजय श्रीरंग गायकवाड, विष्णू बाबाराव यादव, तुकाराम दौला मुंडे, महादेव रामा काळे, ज्ञानेश्वर चंद्रसेन रोटे, भारत नानाभाऊ सावंत, राहुल अशोक यादव, ज्ञानेश्वर बन्सी यादव, छत्रगुण दादाराव नाईकवाडे, महादेव रामभाऊ यादव, वैजनाथ बाबूराव नाईकवाडे, शिवनारायण संदीप संदीपान करांडे, हनुमान श्रीरंग बजगुडे, हा विलास कंपू सत्वधर, त्याचबरोबर आदरणीय श्री सखाराम प्रभाकर मनेहरी मनेरी सॉरी रामचंद्र रघुनाथ कांगणे, श्रीराम गणपती यादव, बाबुराव श्रीरंग तोंडे आणि आदरणीय कल्याण महादेव रोडे. अशी असणारी ही प- पस्तीस जणांची यादी आहे. पस्तीस जणांच्या यादीमध्ये आज धुनिकेश्वराने अन्नदानाचं असणारं यजमानपद त्यांच्या पदरात टाकलं. त्यांच्या प्रापंचिक जीवनामध्ये सुख समृद्धी लाभून त्यांची इच्छा पूर्ण करो अशी मी धुनकेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो.